आज मी बनवणार आहे खमंग ढोकळा. त्याच्यासाठी इथं साहित्य घेतलेलं आहे. अर्धा चमचा टीस्पून आहे हा इनो घेतलेला आहे, हळदपूड अर्धा टीस्पून, 1 टीस्पून लेमन ज्यूस लिंबूचा रस घेतलेला आहे आणि 2 वाटी हे बेसन चाळून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्याच्यामध्ये गाठी राहणार नाहीत त्याच्यासाठी. आणि ही अर्धा चमचा मिरची, हिरवी मिरची आहे ती वाटून घेतलेली आहे. आता आपण पाहणार आहोत की बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं एका बाउलमध्ये काढायचं आहे बेसन आणि त्याच्यामध्ये मी सर्व हे ढोकळ्यासाठी जे जे साहित्य घेतलेलं आहे ते मिक्स करणार आहे. हळदपूड घातली आहे, हिरवी मिरची, लिंबूचा रस 1 चमचा. तिखट नको असेल तर तुम्ही हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. अर्धा चमचा मीठ आणि 1 टेबलस्पून एवढं साखर घ्यायची. आता हे मिक्स करून घेते मी. आता ह्याच्यासाठी पाणी हे अर्धा ग्लास मी वापरणार आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे, ह्याच्यामध्ये गाठी होऊ द्यायचं नाहीत. एक 10 मिनिटासाठी असं फेटायचं आहे, एकाच डिरेक्शनमध्ये फेटायचं आहे.
10 मिनटं तुम्ही फेटू शकता, 10 ते 15 मिनटं, जेणेकरून आपला ढोकळा एकदम स्पॉन्जी आणि फ्लफी होईल असा. ही प्रोसेस स्किप करायची नाही आहे, चांगलं फेटून घ्यायचे. 12 ते 15 मिनटं झालेले आहेत. हे चांगलं फेटून घेतलेलं आहे आता मी. आता हे मी भांडं घेणार आहे, याच्यामध्ये मी ढोकळा शिजत ठेवणार आहे. आधी ह्याला ऑइल लावून घ्यायचं आहे, जेणेकरून चिटकणार नाही ढोकळा. आता हे बॅटन जे तयार झालेलं आहे ढोकळ्याचं ते याच्यामध्ये घालून घेते मी. इथं मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी थोडंफार घालायचं आहे. आणि हे असं स्टँड ठेवणार आहे मी मध्ये, त्याच्यावरती पातेलं जे भांडं ढोकळा घातलेलं ठेवलेलं आहे, ढोकळ्याचं बॅटन ते याच्यामध्ये ठेवणार आहे. पाण्याला उकळी येऊ द्यायची आहे, त्याच्यानंतर मी ठेवणार आहे त्याच्यात. इथं पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता ढोकळा घातलेलं भांडं मी ह्या कढईमध्ये ठेवते आणि वरतून मी असं लीड झाकणार आहे, झाकण. आता हे मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे, हाय फ्लेमवरती ठेवायचं नाही आहे. आणि अर्धा तासानंच ओपन करायचं आहे. जर का आपण आधीमध्ये 15-20 मिनिटांनी ओपन करून बघितलं तर तो ढोकळा पूर्ण फुलत नाही आणि स्पॉन्जी पण होत नाही, तो दबला जातो ढोकळा. त्याच्यासाठी आपण अर्धा तासानंतरच ओपन करून बघणार आहोत.
ढोकळा शिजेपर्यंत मी इथं तडक्याची तयारी करते. आपण आता ह्याला फोडणी पण द्यायची आहे वरून, त्याच्यासाठी ह्या मिरच्या चिरून घेते. ह्या अशा उभ्या चिरून घ्यायच्या आहेत. आपल्याला फोडणीला मोहरी, कढीपत्ता, हिंग आणि मिरची आणि साखर ह्याचा वापर करायचा आहे. तडक्यासाठी इथं मी पॅन ठेवलेला आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालून घेते. मोहरी घालून घेते. मोहरी तडतडल्यानंतर ह्याच्यात हा कढीपत्ता आणि ह्या हिरव्या मिरच्या थोडं फ्राय होऊ द्यायचं आहे. हिंग थोडं घातलंय, एक चिमूटभरच हिंग घालायचंय, जास्त नाही. आणि एक ढोकळ्यावरती पसरता येईल एवढं आपल्याला मिश्रण, आपल्याला पाणी घालायचं आहे. 1/4 कप असं पाणी घालायचं आहे. 1 चमचा साखर, आता मी गॅस बंद करून हे थोडं थंड होऊ देते आणि आपण ढोकळा शिजलाय का बघूया. एक 25 मिनटं झालेत. ढोकळा आता पूर्ण थंड झालेला आहे. आता ह्या प्लेटमध्ये काढून घेते आणि आता पाहू शकता किती स्पॉन्जी झालेला आहे. आता याचे चाकूने मी भाग करून घेते. पाहू शकता तुम्ही एकदम स्पॉन्जी झालेला आहे ढोकळा. आता याच्यावरती मी जो तडका तयार केला होता तो घालणार आहे. हा व्हिडिओ कसा झाला नक्की तुम्ही कमेंट करून सांगा आणि माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिसऱ्या दिवशी मुख्यमंत्र्यांना प्रिन्सिपल काढला. लावला पाणी.